नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत स्टँडर्ड 6चा Practice Set 29. त्याचं फर्स्ट क्वेश्चन आहे सॉल्व the followings. आता इथे काही वर्ड प्रॉब्लेम आहेत, ते आपल्याला सॉल्व करायचे आहेत. तर बघा, फर्स्ट आहे if 20 metre of cloth cost ₹3600, find the cost of 16 metre of the cloth. ठीक आहे, आपल्याला जर 20 मीटर कपडा जो आहे तो 3600 रुपयाला मिळतो आहे, तर आपल्याला 16 मीटर कपड्याची किंमत किती आहे, म्हणजे कितीला मिळणार आहे ते आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. आता इथे घेऊया cost of 20 metre cloth equals to ₹3600. Therefore cost of 1 metre cloth. आपण काय करूया, आधी एका मीटरची किंमत काढूया, मग त्याच्यावरून आपल्याला 16 मीटरची किंमत शोधता येणार आहे. मग इथे काय होणार आहे, 3600ला 20ने डिवाईड करायचं, म्हणजे 20 मीटर कपडा हा आपल्याला 3600ला मिळतो, म्हणून याने याला डिवाईड करायचं आहे. बघा आता बघा इथे आपण काय केलं, हा 0 कट झाला, हा कट झाला न्यूमरेटर डिनॉमिनेटरचा. मग इथे 2 1 जा 2, इथे परत किती उरतात, 1 उरतो. मग इथे 2 8 जार 16 येतात आणि हा 0 ॲज it is. मग ते इथे घेतात 180, इथे येतात आपले 180. ओके, मग इथे घेऊया आपण 180 इंटू 16. ठीक आहे, मग यांचं मल्टिप्लिकेशन केल्यानंतर आपली कॉस्ट मिळते 2880 रुपीज. ओके, मग इथे फायनल आन्सर येईल the cost of 16 metre cloth is ₹2880. Okay, समजलं. सेकंड नंबरचं एक्झाम्पल आहे, find the cost of the 8 kg of rice if the cost of 10 kg is ₹325. आता बघा इथे 10 kg राईसची प्राईस दिली आहे 325. आपल्याला फाइंड आउट करायची 8 kgची. मग आता आपण काय करूया, आधी 1 kgची प्राईस काढण्याचा प्रयत्न करू आणि नंतर मग 8 kg. मग इथे येईल the cost of 10 kg of rice Equals to rupees 325. Therefore, cost of 1 kg of rice equals to किती येतील मग? 325 divided by 10 येईल. ठीक आहे. मग आपण याला जर 10ने डिवाईड केला तर मग आपलं आन्सर काढायचं आहे. 10ने जर याला डिवाईड केलं तर इथे येईल 10 1 जा 10, 10 3 जा 30, इथे परत 2 उरतात. मग इथे येतात 10 2 जा 20, ओके, 32. मग आता इथे उरतात 5. इथे आपण डेसिमल पॉईंट घेऊया, इथे 0 घेऊया. 10 5 जा 50. मग आपलं आन्सर येतं 32.5 kg. हे 1 kgची प्राईस आली आपली. ओके, मग आपण काय करूया आता, आपल्याला 8 kgची काढायची आहे ना. मग therefore the cost of 8 kg of equals to 32.5 into 8. Okay, मग यांचं मल्टिप्लिकेशन केल्यानंतर आन्सर येईल 260.0, म्हणजे 200 रुपीज एवढी किंमत येते 8 kg राईसची. मग इथे येईल the cost of 8 kg of rice is rupees 260. ठीक आहे ना, इझी आहे, समजलं. आता क्वेश्चन नंबर 3 आहे. If the 14 chair cost rupees 5992, how much will have to be paid for 12 chairs? आता जर 14 चेअर 5992ला आहेत तर 12 चेअरला आपल्याला किती पेड करावे लागतील? मग आपण काढूया इथे cost of 14 chair equals to rupees 5992. Therefore, cost of one chair equals to 5992 divided by 14. Okay, 14ने याला डिवाइड केल्यानंतर आपला आन्सर येतं इथे 428 रुपीज. म्हणजे वन चेअर जी आहे ती 428 रुपीजला पडते. मग आपण इथे घेऊया therefore cost of 12 chair, cost of 12 chair equals to 428 into 12 equals to ह्या दोघांचं तुम्ही आता हे करून बघा, मल्टिप्लिकेशन म्हणा, हा डिवायडेशन म्हणा. इथे येतात 5136 रुपीज. ओके, म्हणजे इथे येईल final answer the cost of 12 chair will be rupees 5136. Okay, समजलं? बघा, क्वेश्चन नंबर 4 आहे, the weight of 30 boxes is 6 kg. What is the weight of 1080 such boxes? जर 3 बॉक्सेसचं वजन येतं 6 kg, तर 1080 बॉक्सेसचं वजन किती येतं ते आपल्याला काढायचं. आता सोल्युशनमध्ये आपण घेऊया the weight of 30 boxes equals to 6 kg. Therefore, the weight of one box, एका बॉक्सचं वजन काढूया तर 6/30 kg करूया. बघा, म्हणजे आधी आपण एका बॉक्सची किंमत काढू आणि मग त्याच्यानंतर बाकीच्या बॉक्सची. मग इथे 6 1 जा 6, 6 5 जा 30. मग इथे काय येतं 1.1/5 kg इतकं एका बॉक्सचं वेट येतं. ओके, मग इथे येईल therefore the weight of 1080 boxes equals to 1/5 into 1080 kg. Okay, मग आता हे 5ने याला डिवाइड करायचं. 5 1 जा 5, 5 2 जा 10. ओके, आणि मग इथं किती येईल? 5 1 जा 5, इथे उरतात 3 आणि 5 6 जा 30. म्हणजे इथे आन्सर येतं 260 kg हे आन्सर येतं. मग इथे final answer, therefore the weight of 1080 is 260 kg. आता बुक्समध्ये डायरेक्ट तुम्हाला मांडणी करून दिली असेल, पण मी हे सोप्या पद्धतीने सांगते आहे, म्हणजे तुम्हाला समजायला सोपं जाईल. ठीक आहे, आता जे आहे ते नंबरचं example, a car travelling at a uniform speed covered a distance 165 kilometer in 3 hours. At that same speed, A, how long will it take to cover a distance of 330 kilometer? आणि B आहे, how far will take travel in 8 hour? हे 8 आवरमध्ये किती डिस्टन्स कव्हर करते ते बघायचं आहे आणि इथे बघायचं आहे की त्यांनी किती वेळामध्ये इतका डिस्टन्स त्यांनी कव्हर केला आहे 330. ठीक आहे, मग इथे घेऊया आपण car covers a distance Of 165 kilometer in 3 hours. Okay, इथे येईल therefore time required to cover 1 kilometer equals to 301 300 upon 165 hours. आपण आता एका किलोमीटरला किती वेळ लागला आपण ते काढणार आहोत. ठीक आहे, आता आपण याच्या अपोजिट करून घेऊया. Therefore distance cover in 1 hour equals to 165 upon 3 hours. Okay, आता इथे ए घेऊया आपण. Time required to cover 330 kilometre, किती टाईम लागला आहे. मग आपण एका तासासाठी हे 365 into 330 hours. आता इथे बघा, तुम्ही हे जरी सॉल्व करून आणि याचं जे उत्तर येईल ते इथे घेऊन आणि याला मल्टिप्लाय केलं तरी चालेल आणि असं मल्टिप्लाय केलं तरी चालेल. मग इथे बघा 3 1 जार 3, 3 5 जार 15, इथे 1 येतो, 3 5 जार 15. ठीक आहे, म्हणजे याचा आन्सर येतो 1 अपॉन 55 याचं. ठीक आहे, मग आपण 1 अपॉन 55 इंटू 330 तिथे करू शकतो. बघा, मग आता हे मल्टिप्लायला आहे, 1 इंटू 333 केल्यानंतर इथे काय येईल, 330 अपॉन 55 येईल. ठीक आहे, मग आता हे दोघं नंबर जे आहेत ते 11ने डिव्हिजिबल आहेत, म्हणून 11 फायचा 55 आणि 11 थ्री जार 33, मग इथे उरतात 30 अपॉन 5. ठीक आहे, मग 5 1 जार 5, 5 6 जार 30, म्हणजे इथे 6 हवर्स. ओके, हे आन्सर येणार आहे. आणि बी आहे, कळालं तुम्हाला, हे 11ने डिवाइड केलं आहे आपण इथे. Distance covered By car in 8 hour equals to 165 upon 3 into 8 येतात. ओके, मग आता बघा, इथे 3 1 जा 3, 3 5 जा 15, ते 1 येतो, परत इथे 3 5 जा 15 म्हणजे 55 येतात. आणि इथे आता याच्या डिनॉमिनेटरला 1 आहे, असला नसला तरी काही फरक पडत नाही, म्हणून इथे काय येतं मग 55 इंटू 8 करूया. ओके, यांचं मल्टिप्लिकेशन केल्यानंतर 440 km येतं. म्हणजे त्यांनी किती डिस्टन्स कवर केला आहे? 440 किलोमीटर. आता आपण फायनल आन्सर घेऊया इथे. Therefore A car cover 330 km distance in 6 hours and B आहे in 8 hour car cover 440 kilometer. ठीक आहे, समजलं? इझी. बघा, 6 नंबरचा आहे. A tractor use up 12 litre of diesel while ploughing 3 acre of land. How much diesel will be needed a plough 19 acres of land? Okay, 12 litre diesel लागतं एका ट्रॅक्टरला 3 एकर नांगरणीसाठी, तर मग 19 एकर नांगरणीसाठी किती डिझेल लागणार आहे ते आपल्याला शोधायचं आहे. मग इथे घेऊया आपण a tractor uses 12 litre diesel to ploughing 3 acre land. Okay, इथे येईल therefore to plough 1 acre land diesel required equals to 12 upon 30 equals to किती? 3 1 जा 3, 3 4 जा 12, म्हणून 4 लिटर. 1 एकरसाठी किती लागणार आहे आपल्याला? 4 लिटर डिझेल लागणार आहे. ते घेऊया आपण to plough 19 acre land diesel required Equals to 4 into 19 equals to 76 liter. Okay, इथे फायनल आन्सर येईल, therefore 76 liter of diesel will be needed plough 90 acre of land. ठीक आहे, 7 नंबरचा आहे. At a sugar factory, 5376 kg of sugar can be obtained from 48 ton of sugar canes. If Savitri Tai has grown 50 tons of sugar cane, how much sugar will be yield? ठीक आहे, इथे घेऊया from 48 ton of sugar cane, 5376 kg sugar can be obtained. Therefore, from 1 ton of sugar cane, sugar obtained equals to 5376 upon 48. मग आपण काढू 1 टनमध्ये किती शुगर बनते. बघा 48, आता याला हे नंबर जे आहेत हे 12ने डिवाइड होतील पूर्ण. मग आपण काय करूया, 12 4 जार 48, इथे पण 12 4 जार 48 म्हणजे 53. 53मधून 48 गेल्यावर किती उरतात, 3 आणि 2 इथे 5 उरतात. परत इथे 57 येतात. परत 12 4 जा 58, इथे 9 उरतात आणि 12 8 जा 96. ओके, मग इथे आन्सर येतं आपलं 448 upon 4. Okay, मग आता आपण इथे घेऊया from 50 ton of sugar cane, sugar obtained will be equals to 448 upon 4 into 58. ठीक आहे, मग आता हे 4 1 जार 4, 4 1 जार 4, 4 2 जार 8, म्हणजे इथे येतात 112 into 50 केल्यानंतर आन्सर येतं 5600 kg. ठीक आहे, इथे फायनल आन्सर येईल the 50 ton Of sugar cane will yield 5600 kg sugar. There are 120 mangoes tree in 8 rows. If all the rows have an equal number of trees, how many trees would there be in 13 rows? आता 13 रोजमध्ये किती मँगोज ट्री असतील आपल्याला ते शोधायचं. इथे घेऊ आपण 8 rows have 128 mango tree has equals to 128 upon 8 करूया. मग इथे घेऊ आपण 8 1 जा 8, इथे 4 येतात, 8 5 जा किती येत, 8 6 जा 48. ठीक आहे. मग इथे येतात 16 ट्री येतात 1 रोजमध्ये. ठीक आहे. मग इथे येईल therefore 30 row would have 13 row would have 16 into 30 equals to 208 mango tree येतात. कळलं? ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन केल्यानंतर हे आन्सर येतं आपल्याला. म्हणजे 13 लाईनमध्ये किती झाडं आहेत? 208 आहेत. देअरफॉर फायनल आन्सर येईल there would be 208 mango tree in 30 rows. ठीक आहे, समजलं सर्वांना? बघा 9 नंबरचा आहे. A pond in field hold 1,20,000 litre of water. It cost 18,000 rupees to make such a pond. How many pond will be required to store 4,80,000 litre of water and what would be the expense? तर त्याच्यासाठी आपल्याला किती खर्च येणार आहे ते काढायचं आहे आपल्याला. 4,80,000 लिटर वॉटर बसवण्यासाठी जे बनवायचं आहे पॉन्ड त्याला. आता a pond hold equals to 1,20,000 liter water. Therefore, number of pond required to hold 4,80,000 liter Water equals to 4,80,000 upon 1,20,000. ठीक आहे. तर हे झिरो जे आहेत न्युमिरेटर डिनॉमिनेटरचे कट होतील. 12 1 जा 12, 12 4 जा 48. मग इथे किती येतं? 4 पॉन्ड. म्हणजे cost of 1 pond equals to rupees 18,000 आहे. ठीक आहे. मग 4 पॉन्डची किती येणार आहे? Cost of 4 pond equals to 18,000 into 4 केल्यावर रुपीज 4 पॉन्ड बनवण्यासाठी आपल्याला तेवढे तर किती लागणार आहेत? 72,000. Okay. Therefore 4 pond will be required to store 4,80,000 liter of water and expense would be rupees 7,000 72,000. म्हणजे कळलं का इथे काय म्हटलं त्यांनी? 1,20,000 litre of water, it cost rupees ₹18,000. म्हणजे एवढं पाणी होल्ड करण्यासाठी आपल्याला एवढा खर्च आलेला आहे ते पॉन्ड बनवण्यासाठी. मग आपल्याला 4,80,000 एवढं पाणी साठवण्यासाठी आपल्याला टोटल खर्च किती येईल आणि किती ह्या साईजचे पॉन्ड बनवावे लागतील? तर या साईजचे आपल्याला टोटल 4 पॉन्ड बनवावे लागतील आणि एका पॉन्डला जर 18,000 इतका एक्सपेन्स आहे तर 4 याला मग 18 इंटू 4 केल्यानंतर इथे 72,000 येतात. म्हणून 4 पॉन्ड बनवावे लागतील आपल्याला 4,80,000 इतकं वॉटर स्टोअर करण्यासाठी आणि टोटल एक्सपेन्स येईल त्याचं 72,000. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, समजलं? असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.